नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात, कंटेनरचा ब्रेक फेल, 15 ते 20 गाड्या एकमेकांना धडकल्या. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. खोपोलीजवळ बोरघाटात हा अपघात झाल्याचं प्राथमिक वृत्त समोर येत आहे. कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि त्यानंतर भीषण अपघात झाला असल्याचं बोललं जात आहे. 15 ते 20 गाड्या एकमेकांना धडकल्यानं मोठा अपघात झाला आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुण्याच्या दिशेनं निघालेल्या कंटेनरचा ब्रेक फेल झाला. ब्रेक फेल झाल्यावर कंटेनरनं इतर गाड्यांना जोरदार धडक दिली. यानंतर तब्बल 15 ते 20 गाड्या एकमेकांना धडकल्या आहेत. या अपघातात अनेक गाड्या चक्काचूर झाल्या आहेत. या अपघातात वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे. मात्र सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या अपघातात घडलेली नाहीये. पण अपघातात अनेक नागरिक जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर झालेल्या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर पोलीस दाखल झाले. अपघातस्थळावर दाखल झालेल्या पोलिसांकडून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर नेहमीच वाहनांची मोठी गर्दी पाहायला मिळत असते. शनिवार आणि रविवार वाहनांची संख्या आणखी वाढत असते, कारण या मार्गावरून पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. शनिवारी मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर झालेल्या या अपघातामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहनांच्या तब्बल 4 ते 5 किलोमीटर लांब रांगा लागल्याचं दिसून येत आहे. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांकडून अपघात झालेल्या वाहनांना रस्त्यावरून बाजूला करण्याचा प्रयत्न सुरू झाले आहेत. ही वाहने महामार्गावरून बाजूला केल्यावर वाहतूक कोंडी दूर होईल. मात्र हा अपघात खूपच भीषण होता आणि त्यामुळे अपघातग्रस्त वाहनांना मुख्य मार्गावरून बाजूला करण्यासाठी आणखी काही काळ लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.